नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे रविवार, राजूर गणपती येथील बैल बाजार. बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. मित्रांनो, आजच्या बाजारात जोड्यांची खूप कमी आहे, बघू शकता. गोरे आलेले पण छान, बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बैलांचे जे बाजारातील जे किमती, जे भाव आहे ते बघायला मिळतील. बघू शकता. आणि व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंट करून सांगा, कारण की आपल्याला कळेल की व्हिडिओ आपला कुठपर्यंत पोहोचला आहे. बघू शकता मित्रांनो, जोड्या कशा आलेल्या आहे. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो आणि कमेंट करून सांगत जा जोड्या आणि गोरे कसे वाटले ते. बघू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, राजूरचा बैल बाजार कसा आहे. एकदम खतरनाक बाजार भरतो मित्रांनो राजूरचा. बघतात जोड्या. बैल समोरचा कराडचा बैल आहे मित्रांनो. बघू शकता बैल मित्रांनो, याचा सावध.
अरे मी आहे ना शमनी आहे एवढा मोठा इसका इधर बता नोट. आजा आजा.
कसा आहे भाई?
करदाते करदाते.
कामाची गॅरंटी पूर्ण.
अरे करतात पुरा बैल.
कडदात बैल आहे.
अडचण काय इसको? काहीच नाही, एकदम सुपर गॅरंटेड.
पाहून घे ना. अरे वो फोटो निकाल रहे ना.
किंमत काय सांगू राहिले भाई त्याची?
45 बोले.
45. किती जोड्या आणि आज?
हे पण तुमचेच एक काळे, हे पण तुमचेच आहे का? कसे दादा ते?
खरंच करा दादा.
तिन्ही कडदात आहे का? हे जोडी आणि तो सिंगल आहे का?
हो, तिन्ही करतो. जे लावलं ते लावू शकते शेतकऱ्याला.
हो का?
हो.
किंमत काय आहे तिन्हीची? काय किमतीची आहे तिन्ही मग?
तिन्हीची किंमत सांगू राहिले 1.5.
एका एकाची काय आहे?
एका एकाची 35-35.
35-35.
हो.
काही कमी जास्त होईल ना?
होऊन जाईल ना, कमी कमी जास्त होऊन जाईल.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
90 21 21 93 64.
90 21 21 93 64. कामाची पूर्ण गॅरंटी ना?
सगळे घ्या माझी गॅरंटी.
किती बैल आहे आपले आज?
आज 20 बैल आणलेले.
हो का? हे पण आपलेच आहे का?
ते पण आपले, हे नागोरी, इकडे नागोरी.
हे पण तुमचेच आहे का?
ते पण आपले.
कसे आहेत आता ते?
ते 6-6 ते.
सहा सहा.
हो.
कामाला चालू आहे पूर्ण?
सगळी कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी आहे का?
काय म्हणला?
किंमत किती द्यायची?
त्यांचे 95 वर आले.
95 फायनल?
नाही नाही, कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये.
80पर्यंत?
80-85.
हो का? तो बी सिंगल आपलाच एक नागोरी.
हो हो, ते पण आपलं आहे.
तो कसा आहे दादा?
तो साधा ते.
सहा दात आहे का?
हो.
पूर्ण कामाला चालू आहे का तो?
ते थोडंफार चालू आहे गाडी टाकाय. आता झालं तिकडचा माल आहे, त्या चालू होत नाही ते.
थोडा मग कुठालचा माल आहे?
राजस्थानचं आहे ते.
राजस्थानचा आहे का? किंमत काय त्याची?
त्याचे 55 सांगून राहिले एकाचे.
55,000.
हो.
हो, 55,000 सांगू राहिले मित्रांनो. नागोरीची बघू शकता, भरपूर बैल जोड आहे मित्रांनो त्यांची.
लई चालणारे बैल.
पण बैल जोडी मित्रांनो ही फुल करंटची जोडी मित्रांनो. कशी होत आता ती जोडी ही?
कोणती काढ जाते भाऊ.
करतात एक कामाची पूर्ण गॅरंटी का?
हा, कवे कामाला चालू आहे गाडीला.
उभाट्याचं आहे.
हा, नाही बटन चालू थोडा दगड रखे दा.
हो का?
हो, उभा चालेल. काय झालं त्याला?
मोठा ते ते चांगले आहे. किंमत किती द्यायची
उनकी एक दहा बोल रहा दादा.
फायनल?
हाँ, फायनल देना 95ला.
फायनल कितीमध्ये होईल? 95ला.
हाँ, 95.
95,000 फायनल.
हाँ हो.
95,000 फायनल. आणि हे पण आपलेच आहे का?
हाँ, ये भी अपने.
आणून घ्या दादा, मग
इनकी 85 बोल रहे.
कसे आहेत? 85,000.
हाँ, पूरे काम की गारंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे का? हो का?
उनको हाँ, 94 21 40
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा. 94 31 40 18 07.
18 07. हाँ,
किती बैल आहे तुमची?
12 जोड़े है. ये भी है नागपुरी.
शकता मित्रांनो. आणि नागोरीची विचारली.
ये छः दांत है.
सहा दात आहे का?
हाँ.
सहा दात आहे मित्रांनो. हा बघू शकता.
बघू शकता मित्रांनो, जोड्या कशा प्रकारे येत. कुठलचे?
केरळाचे.
केरळाचे का? किती जोड्या आणले आज?
आज हे सहा बैल आणले.
सहा बैल आणले का?
हे दोन आहे, हे दोन आहे, ते तिकडे दोन.
हो का? हे कसे दादा?
हे करतात ते.
कडदात आहे का? कामाला चालू आहे का?
हा, चालू आहे.
पुऱ्या कामाची गॅरंटी आहे. किंमत काय सांगते द्यायची?
यांची किंमत 72 आहे.
72. फायनल कितीपर्यंत देणं आहे?
65ला देऊन टाकू.
65 फायनल. आणि हे?
यांचे 75 आहे.
75,000. फायनल किती होऊन यायचे?
फायनल हे 70ला देऊन टाकू.
पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची?
हा, पूर्ण कामाची.
कस काय आजचा बाजार, कस काय?
बाजार लय थंड आहे.
लय थंड आहे.
लय खरेदी विक्री सगळीकडे.
कस काय थंड आहे आजचा बाजार? कशामुळे थंड आहे?
ले गौशाळावाले, पोलीसवाले लय सतुराले मोद माल गौशाळामध्ये टाकून जाते. त्यानं बेल करून आणली.
हो का?
कोर्टानं सोडवलोय बैल.
हो का? बघू शकता मित्रांनो.
हा, हे बैल आहे ना, गौशाळाचेच बैल आहे.
हो का?
हा, सहा बैल विकले होते मी.
सहा बैल का? बघू शकता मित्रांनो जोड्या. बघू शकता जोड्या मित्रांनो. बैल जोड्यांची खरेदी विक्री खूप कमी प्रमाणात होत आहे, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
8669082424.
8669082424. नाव काय आपलं?
जाबेर पठाण.
जाबेर पठाण.